परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज, ताकद कोणाची? शिवसेनेची. अरे जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला,
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जय डॉक्टर जय. बोलो बोलो, जोर से बोलो. या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
चेहरा दिसू द्या फक्त.
अरे ताकद कोणाची? शिवसेनेची. करांचा जय असो. बोलो बोलो, अरे जोर से बोलो.
हा बुलंद आवाज कोणाचा? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडच्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
भारतीय संविधानाचा दुःख जितेंद्र आव्हाडचा निषेध असो, निषेध असो. अरे दुःख जितेंद्र आव्हाडचा.
आज जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना त्याचं भान हरपलं. ज्या बाबासाहेबांच्या नावाखाली त्यांनी आज त्याची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हातात असलेलं पोस्टर हे त्यांनी फाडलं व त्यांनी अग्निदहन केलं. त्याच्या एका कार्यकर्त्यांनी त्याला थांबवलं, तरीसुद्धा त्यांनी मुद्दामून हे कृत्य केलं.
त्या घटनेचा व डॉक्टर बाबासाहेबांचा जो झालेला अपमान आहे त्याच्या विरोधात शिवसेना युवासेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांना कळकळीची विनंती, त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्याला अटक करावी. अन्यथा युवासेना, शिवसेना व आमची सर्व दलित बांधव हे रस्त्यावर उतरून जितेंद्र आव्हाड याला फिरून देणार नाही, हा त्याला शिवसेनेकडनं जाहीर इशारा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.